नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे पावणे दहा वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. आजचा ब्लॉग सुरू करते संध्याकाळी. जस्ट कामावरून आलो आहे आत्ता, तर खूप टाईम झाला कारण आज ऑर्डर खूप कमी होते. सकाळी ऑर्डर फ्लो खूप कमी राहतो, दुपारच्या नंतर ऑर्डर फ्लो चालतो. तर आज मला इन्स्टामार्टचे कमीत कमी पाच ऑर्डर पडले, कारण ऑर्डरच नव्हत्या, फूडला ऑर्डरच नव्हत्या. आणि आता रात्री पडायला लागले होते, पण आता खूप टाईम झाला, सकाळपासून गेलो होतो. तसं आज मी साडेनऊला लॉग इन केलं होतं, तर साडेनऊपासून तर साडेनऊपर्यंत पूर्ण बारा घंटे काम केले आज. तर बारा घंट्यात माझे फक्त सहाशे रुपये अर्निंग झाली आहे आणि पन्नास रुपये टिप भेटली होती मला आज, त्याच्यामुळे ते सहाशे रुपये झाले, नाही तर साडेपाचशेच अर्निंग झाली होती. आणि इन्सेंटिव्ह उद्या येईन दोनशे पंधरा. तर दोन लॉक तुटले आज, काल तीन तुटले होते, आज दोन लॉक तुटले. तर आज दोनशे पंधराचं अर्निंग म्हणजे इन्सेंटिव्ह भेटणार आहे मला उद्या. तर मित्रांनो ऑर्डर खूप कमी आहे, तर नेमकी दिवाळीचा बाजार करायचा आहे आणि नेमकी पैसे नाही. आणि रोज पेट्रोलला दोनशे रुपये लागत आहे. म्हणजे आता जी मी फ्लोटिंग गोळा केली होती ती फ्लोटिंग सगळी पेट्रोलमध्ये जाऊ राहिली. आता कमीत कमी आता सहाशे रुपयाचे पेट्रोल झाले आणि वीकमध्ये अर्निंग झाली चोवीसशे रुपये. चोवीस आणि चोवीसशेच माझी फ्लोटिंग लिमिट दिली कंपनीने आज, आणि चोवीसशेच कॅश लिमिट आहे माझ्याकडे, आणि सहाशे रुपये त्याच्यातून लेस करा. तर असे दररोज मला दोनशे रुपये आता खर्च लागणार आहे पेट्रोलला. तर पंधराशे एक पंधराशे सोळाशे रुपयाचं पेट्रोल तर लागणार आहे पूर्ण हप्त्याभर. तर तेवढं काम करायचं आहे आता. नेमकी दिवाळीला पैसे साचले पाहिजे, दोन एक हजार म्हणजे किराणा भरायला. तर आज थोडा किराणा मागवत होता, डीमार्टवर मी ऑर्डर केली होती सकाळी, पण ते डिलिव्हरी बॉयनं कॅन्सल करून टाकू राहिला ऑर्डर. का बरं काय काय माहिती, त्याला यायला लांब पडतंय का काय होतंय. तर त्या कंपनी पैसे देते तरी पण ते डिलिव्हरी डिली डिलिव्हरी करत नाही. तर काय भानगड आहे काही समजत नाही त्याच्यावाली मला. तर आज पुन्हा ऑर्डर टाकून पाहतो, उद्या काय करतो पाहू. नंतर मग कस्टमर केअरलाच कंप्लेंट टाकून देतो डी मार्टच्या, काय तुमचा डिलिव्हरी पार्टनर काय ऑर्डर घेऊन येऊ नाही राहिला. तर शिवम इथे आला आहे. हाय शिवम. तर अजून भांडे धुवायचे, सगळ्यांचे जेवणं झाले, फक्त माझं बाकी आहे कारण मी आता लेट आलो आहे. आणि शिवम मला विचारत होता कॅडबरी आणली का चॉकलेट आणले का, तर याला नुसते रोज रोज चॉकलेट कॅडबरी कुरकुरे पाहिजे. भाकर खातो की नाही? हां कसं हसत होतं पाय इकडे, पाय इकडे लागन तिकडे डोक्याला. तर इथे सामान आहे. तर आज पुन्हा मी सफरचंद आणले आणि इकडे अन्वी झोपली इथं, आणि इकडे टी व्ही पाहायचं काम चालू आहे.
Please please please.
अजून वा वाढून दिलं नाही अजून मला, अजून टी व्हीच पाहू राहिले.
ताई, की आता जे काही निर्णय त्यातला एक
जेवण बिवण लावा माझं.
हा लावते ना, माझ्या कॅमेरे करते.
माझ्याकडे काय कॅमेरा खेळतोय. आपले ॲपल कुठे गेले बाळा?
माणूस कुठं पाच मिनिटं बसला का लगेच येणार.
मुलं असताना मुलींची
ॲपल किती रख दे.
त्यांच्यासोबत प्रँक करायचो आणि त्यामुळे माझं कॉलेजमध्ये नाव बदनाम होतं, कदाचित अजूनही असेल.
चालू आहे तारिणी.
बाळाने दाखवली इकडे ॲपल. हां, तर इथे आहे ॲपल. तर ॲपलवाले पण लय मजेदार आहे. तर शंभर रुपयाचे दोन किलो म्हणते आणि तिथं गेल्यावर की दीडशे रुपयाचे दोन किलो. तर माणसं गर्दी झाली का भाव वाढवतात ते लोक. तर ड्रॅगन फ्रूट पण शंभरला दोन किलो राहते, आता लगेच दीडशेचे दोन दीडशेचे दोन किलो विकायला लागले. गर्दी झाली का लोकांची, लगेच भाव वाढवतात लोक. तर मित्रांनो ऑर्डर फ्लो चांगला आहे, वाढणार आहे. म्हणजे कितीपासून ऑफर येते, अठरा ऑक्टोबरपासून तर अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत पस्तीस हजार रुपये तुम्ही कमवू शकता. पस्तीस हजार रुपयाची ऑफर आली. तर तुम्हाला मी ॲप्लिकेशनमध्ये जाऊन दाखवतो तर कशी ऑफर दाखवली त्यांनी आणि
काय कुठे चिपकली?
काय म्हणते त्याला, माझी अर्निंग किती झाली आज ते पण तुम्हाला मी दाखवतो आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला ॲप्लिकेशनमध्ये जाऊन दाखवतो.
हा बाळ इकडे चिपकली पाहिली यानं.
कुठे चिपकली पाहिली,
ती तिकडे ती ड्रमच्या मागं ती तिथे वर चढते.
कुठं? इकडे आहे का?
हम्म. वर
अरे पळाली पळाली.
बाळाला घालून पळत ती.
हां, तू घाबरतो का बाळा तिला?
लय जोरात ओरडल्यानंतर
गेली आता,
सटकली ती, लांब गेली, पत्र्यात गेली, वर तिकडे गेली.
गेली पळून, इकडे गेली पळून.
हा चल, मला भांडे घासायचे, खेळ जा.
हम्म. तर मित्रांनो Swiggyचं ॲप ओपन केलं आहे आता. इथं बघा, तर आज दोनशे पंधरा, तर अठरा अठरा ऑर्डर कंप्लीट केले आहे आणि दोनशे पंधराचा इन्सेंटिव्ह येणार आहे उद्या. तर अर्निंग बघा सहाशे सतरा झाली. तर अकरा घंटे बावन्न मिनटं मी काम केलं आहे, म्हणजे बारा घंटे कमीत कमी काम केले आज. आणि अठरा ऑर्डर झाले, फक्त बारा घंटेला माझं सहाशे सतरा अर्निंग झाली. तर हे माझी रोज पडला मला, हा रोज सुटला. आणि माझे पेट्रोलचे पैसे हे बघा दोनशे वीस रुपयाचं मी सकाळी पेट्रोल टाकले, तर इथं दोनशे पंधरा इन्सेंटिव्ह येईल. हा पेट्रोलचा पैसा झाला माझा. आणि ही अर्निंग झाली माझा सहाशे रुपये रोज पडला आज बारा घंट्याला सहाशे रुपये. बघा मित्रांनो खूप कमी पडला आहे रोज आज. तर अर्निंगवर क्लिक करतोय, पूर्ण हप्त्याची अर्निंग बघा चोवीसशे सोळा रुपये झाली आहे. आणि उद्या दोनशे पंधरा येईल, म्हणजे सव्वीसशे सव्वीसशेच्या आसपास अर्निंग झाली. तर एक तीन दिवसाची अर्निंग येते. तर इथं बघू शकता काल थोडे बरे झाले होते, तर आजचे बघा सहाशे सतरा अर्निंग झाली. तर मित्रांनो एक ऑर्डर मी ना हे बघा पंच्याऐंशी रुपयाची ऑर्डर दिली. कमीत कमी ना किती किलोमीटर झाला डिस्टन्स बघा इथं पंधरा पॉईंट पाच किलोमीटर, पंधरा पॉईंट पाच किलोमीटरला पंच्याऐंशी रुपये भेटलेत फक्त मित्रांनो. याला R T Z return pay नाही भेटलेला आहे मला, कारण झोन माझा ॲड होता हा देव, त्याच्यामुळे झोनमुळे दिला नाही. तर ती ऑर्डर काही परवडली नाही मला ही पंच्याऐंशीवाली. तर ही एकशे चौदा रुपये भेटले, कारण ही पन्नास रुपये टिप भेटली मला आज कस्टमरकडून. तर आज पन्नास रुपये टिप भेटली. आणि सर्ज बोनस चालू होता पंधरा रुपये.
तर अशा प्रकारे. आणि सकाळी माझी पाय पहिली ऑर्डर बघा, साडेनऊला लॉग इन केलं होतं. पहिली ऑर्डर मला तेहतीस रुपयाची पडली अकरा वाजता. त्याच्यानंतर बारा पावणे बारा वाजता वीस रुपयाची, त्याच्यानंतर वीस रुपये एकवीस रुपयाची, वीस रुपयाची, वीस रुपयाची चायनीज वॉक. त्याच्यानंतर बघा मी इन्स्टामार्टचे किती ऑर्डर मारले, एक दोन तीन चार पाच. तर पाच ऑर्डर आज मी मारले आहे इन्स्टामार्टचे. इन्स्टामार्टचेच ऑर्डर पडल्या, फूडला ऑर्डरच नव्हत्या. संध्याकाळी ऑर्डर चालू झाल्या. तर अशा प्रकारे अर्निंग केली. आणि तुम्हाला ती ऑफर दाखवतो. नोटिफिकेशन आली तर तो पस्तीस हजार रुपये कमवू शकता आपण. ह्या बाई इथे दाखवतो इथे. तर मित्रांनो ह्या बाई इथं अर्न अप टू पस्तीस हजार, दहा दिवसात तुम्ही पस्तीस हजार कमवू शकता. तर धनाधन ऑक्टोबर, तर ही ऑफर आहे अठरा ते एकवीस ऑक्टोबरमध्ये शिफ्ट करायची आपल्याला, म्हणजे तुम्ही दहा दिवसात पैसे कमवू शकता. अठरा ते एकवीस ऑक्टोबरमध्ये पस्तीस हजारपर्यंत तुम्ही पैसे कमवू शकता. तर भरपूर पस्तीस पस्तीस रुपये पर ऑर्डर राहणार आहे. तर तुम्ही नक्की लॉग इन करा मित्रांनो. तर I D open नसेल तर I D open करून घ्या आणि दिवाळीत ऑर्डर मारा, खूप पैसे भेटतील. तर इकडं चालू आहे भांडणं पोरांचे. अय सोड त्याला, सोड. हे का म्हणून याड्यावानी करतील पोरगी. इकडं चालू आहे भांडे धुवायचं काम. दिलं का मला ताट वाढलं का?
नाही.
काय भाजी आज?
बटाटे.
तर बटाट्याची भाजी केली लय दिवसांनी. पातळ आहे का?
हा.
तू का म्हणून वाटी खातो तिच्या? तुम्हाला नीट खेळता येत नाही का? काऊन भांडणं करते तुम्ही?
आहे ते.
चाल इकडे बस. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
पप्पा.